दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते नऊ वाजेच्या सुमारास जळगाव नाकाजवळ एका इसमावर फायरिंग करण्यात आली असून सदर आरोपी हे नकाब घालून फायरिंग करून पळून गेले होते. त्याबाबत आरोपींची माहिती मिळाल्याने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनकडील अंमलदार police head constable Raman Kashinath Suralkar, police head constable Bhausaheb Ashok Patil, police Naik Sopan Pandit Patil, चालक ए एस I Hasmat Ali अशांनी भुसावळ शहरात सतर्क पेट्रोलिंग करून सदर आरोपीबाबत गोपनीय माहिती मिळवून रात्री साडेबारा वाजता भारतनगर येथील सौरभ सोनवणे वय वर्ष सतरा यास बंदूकसह ताब्यात घेऊन त्याला बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे आणले असता त्याला विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार वासिफ वसीम वय सोळा राहणार मुस्लिम कॉलनी भुसावळ, आदित्य सुनील राखोंडे वय वर्ष सोळा राहणार भुसावळ व चेतन पाटील राहणार जळगाव असे आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलीस प्रशासनामध्ये त्यांचे कौतुक होत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.